जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाच्या वतीनं आज कामगार आयुक्त कार्यालय सोलापूर यांच्या कार्यालयावर कामगारांच्या विविध मागण्यांसाठी व राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ कामगारांना मिळण्यात येणाऱ्या अडचणीबाबत शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी आंदोलन करण्यात आले. राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली व पश्चिम Maharashtra कार्याध्यक्ष संभाजी मस्के, पश्चिम Maharashtra सचिव संजय वगरे, पश्चिम Maharashtra उपाध्यक्ष इसाक शेख यांच्या नेतृत्वाखाली व पात्र लाभार्थी कामगारांना समवेत घेत हे आंदोलन करण्यात आले. कामगारांना कराव्या लागणाऱ्या अडचणी देण्यात आलेल्या निवेदनानुसार सोलापूर जिल्ह्यात 5000 जीवित नोंदणी आहे. या कामगारांना भांडी पेटी संच मिळण्याकरिता अनेक तालुक्यामध्ये कॅम्प त्वरित मिळून कामगारांना भांडी व पेटी मिळावे. कामगारांच्या मुलांचे शैक्षणिक शिष्यवृत्तीचे वेबसाईट पूर्ण बंद आहे, त्यामुळे ऑनलाईन फॉर्म भरता येत नाही. शैक्षणिक फी भरली नसल्यामुळे कामगारांच्या मुलांना घरी बसावं लागत आहे. ही बाब लक्षात घेत वेबसाईट त्वरित चालू करावी. एक वर्षाची मिळणारी तारीख महिन्यात मिळावी, त्यामुळं कामगारांच्या मुलांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. कामगारांना भांडीपेटी व शैक्षणिक शिष्यवृत्तीचे कागदपत्रे पडताळणीसाठी कामगारांना जिल्ह्याच्या ठिकाणी यावं लागतं, त्यामुळे कामगारांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. रोजगार बुडत आहे, तरी कामगार सुविधा केंद्र तालुक्याच्या ठिकाणी व्हावे. कामगारांचे घरकुलाचे कर्ज गेले वर्षभरापासून प्रलंबित आहे. कामगार उघड्यावर राहत आहेत. अशा कामगारांचे त्वरित घरकुल मंजूर करून खात्यात रक्कम जमा करावी आदी मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत, अशी माहिती पश्चिम Maharashtra सचिव संजय वगरे यांनी पंढरी वार्ताशी बोलताना दिली.
जन कामगार महासंघाचा
जय हिंद, जय कामगार. मी संदीप पाटोळे, राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ संस्थापक अध्यक्ष, Maharashtra राज्य. आज सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर श्री गायकवाड यांना आज आम्ही शिष्टमंडळ आणि सोलापूर जिल्ह्यातील आमचे नोंदीत बांधकाम कामगार यांच्या सहित आज आम्ही भेटलो. भेटत असताना ज्या कामगारांच्या कल्याणकारी योजना आहेत, या योजनेच्या संदर्भात की जे या ठिकाणी भांडीपेटीचा कॅम्प होतो आणि यामध्ये कामगारांना त्रास होतो किंवा ठेकेदार लाच मागतो, पैसे मागतो, या संदर्भात काहीतरी ठोस निर्णय घेऊन त्यांचा बंदोबस्त करण्यात यावा ही मागणी आम्ही सहाय्यक आयुक्त यांना केली. त्याचबरोबर आयुक्तांनी आश्वासन दिलं की येणाऱ्या 2 दिवसामध्ये आपल्याला 3 ते 4 तालुक्यामध्ये आपल्याला कॅम्प देतो. दुसरी गोष्ट, जी शिष्यवृत्तीची जी अपॉइंटमेंट असते, या अपॉइंटमेंटच्या वेळेदरम्यान काय माता भगिनी 100-150 किलोमीटरवरून येतात आणि इथं आल्यानंतर मग आयडेंटिटी कार्डवरती तुमचा सही शिक्का नाही, कॉलेजचा साल नाही आणि तुमचं कार्ड व्यवस्थित दिसत नाही किंवा आधार कार्ड व्यवस्थित दिसत नाही, बँक पासबुक व्यवस्थित नाही, अशा चुकीच्या पद्धतीच्या त्रुटी काढून ह्या कामगारांच्या पाल्यांना, मुलांना शैक्षणिक शिष्यवृत्तीपासून वंचित ठेवतात आणि ते अर्ज रिजेक्ट करतात. या संदर्भात सुद्धा आमची चर्चा झाली आणि मग आयुक्तांना जी संबंधित कोण मुलं काम करतात कॉन्ट्रॅक्ट बेसवरती यांना सुद्धा तसा आदेश केला की पुन्हा अशा काही गोष्टी बाबी घडल्या तर आपल्याला डायरेक्ट घरला जावं लागेल, तुमच्यावरती मेमो काढू, असाही ठोस निर्णय आयुक्तांनी घेतला. त्याचबरोबर घरकुलचे अर्ज गेले 2 वर्षापासून प्रलंबित आहेत, तेही त्वरित काढतो म्हणून असे आश्वासन दिलं. जे स्मार्ट कार्ड देते वेळेस जे कर्मचारी पैशाची मागणी करतात, विलंब लावतात, अंगचुकारपणा करतात, वेळेत देत नाहीत, अशा सुद्धा काही गोष्टी निदर्शनास आल्या. काही एजंटांच्या काही संबंधित संघटनांना 2 दिवसात कार्ड दिले जातात, पण काही खऱ्या खुऱ्या कामगारांचं नेतृत्व करणाऱ्या संघटनांना त्रास दिला जातो. हा त्रास मोडीत काढण्यासाठी, हुकुमशाही, दादागिरी, दडपशाही मोडीत काढण्यासाठी आज आम्ही सर्वच मंडळी तीव्र असं म्हणजे सांगायला गेलं की आंदोलन नाही, फक्त हा इशारा आहे. अभी पिक्चर अभी बाकी है. पुन्हा आम्ही येणाऱ्या आठवड्यामध्ये ह्या विषयाचे हे जे आम्ही जे जे विषय, जे जे सूचना सहाय्यक कामगार आयुक्तांना दिल्या त्या 8 दिवसाच्या जर पूर्ण नाही केल्या तर कार्यालयाला टाळे ठोकून त्या सर्व अधिकाऱ्यांना तोंडाला काळं फासणार असा इशारा आम्ही या ठिकाणी दिलाय. फक्त आम्ही 8 दिवस थांबतोय, एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय कामगार.
कामगार महासंघाचा.
गृहोपयोग भांडे संचा संदर्भात काय म्हणले साहेब?
गृहोपयोगी भांडी संचाच्या दरम्यान जो ठेकेदार आहे, जे कॉन्ट्रॅक्टर आहे, तो हजार हजार रुपये घेऊन टोकन देतो, गर्दी होते, हजारो माता भगिनी चेंगराचेंगरी होते, धक्काबुक्की होते. अशा परिस्थितीमध्ये लूट चालू आहे, तर ही लूट थांबली पाहिजे. तालुक्याच्या ठिकाणी संघटनांना कॅम्प दिले पाहिजे. मग 200-300चे कॅम्प देऊन सविस्तर सोयीनुसार त्या लोकांचं थंब झाले पाहिजे, त्यांना ते साहित्य पेटी मिळाले पाहिजे.
सहकार्य करतो म्हणले का साहेब?
साहेब सहकार्य करतो म्हणल्यात, ह्या आठवड्यामध्ये कॅम्पच्या तारखा देतो म्हणल्यात. जर तारखा नाही दिल्या, जिथं जिथं गोडाऊन असेल तिथं जाऊन आम्ही टाळे ठोकणार असा आम्ही इशारा दिलाय.
आणि रक्त तपासणी ठिकाणी तुम्ही भेट दिली, तिथं काय आहे नेमकं तुमचं काय मागणं आहे?
रक्त ठिकाणी आम्ही गेले असताना एक भगिनी आली, तिचे 3 ट्यूब्स, 3 बाटल्या असे रक्त काढण्यात आले. ती भगिनी विचारतात 3 बाटल्या कशासाठी, तर 30 ते 31 32 रिपोर्ट आहे, तुमच्या तपासण्या आहेत, पण त्या तपासण्या कोणत्या त्या अजून सांगितलं नाही. त्या भगिनीला तिचे रक्त काढून घेतलं आणि घेतल्यानंतर तिला मार्गदर्शन नाही कुठलं, तुम्हाला बीपी आहे का, साखर आहे का, शुगर आहे का, ताप आहे का, अशक्तपणा आहे. रक्ताच्या बाटल्या तेवढ्या काढून घेतल्या, कारण त्या पाठीमागं 4000 रुपये मिळतात. हा पैसा मिळवण्याचा उद्देश त्यांच्या डोळ्यासमोर आहे. आणि ती भगिनी पोच पावती घेऊन निघाली होती. तिला बिस्किट पुडा देण्याचं प्रोव्हिजन आहे, बाबा काहीतरी गोड खायला दिलं पाहिजे, 2 मिनिटं बसवलं पाहिजे, आजार असेल तर किती दिवसांना तुम्हाला रिपोर्ट मिळणार. हे GR वगैरे सर्व काय आहे, शासन दरबारी आहे, ऑनलाईनला सुद्धा तुम्हाला उपलब्ध मिळतो.
त्या संबंधी GR काय आहे का आपल्याकडे काय?
15 दिवसाच्या आत रिपोर्ट द्यायचं प्रोव्हिजन आहे, पण अद्याप कुणालाही रिपोर्ट मिळत नाहीयेत, कुठलं मार्गदर्शन मिळत नाही. म्हणून आम्ही डोळ्यानं पाहिलं, त्या भगिनीनं आम्हाला सांगितलं, म्हणून आम्ही त्यांना धारेवर धरलं. जे काही कोणकोणत्या तुमच्या तपासण्या आहेत, कोणकोणत्या आजारावर उपचार होतील, हे एका ह्याच्यामध्ये लावा म्हणून आम्ही सांगितलं, डिजिटलमध्ये ते लावतो म्हणून सांगितलं. पुढच्या आठवड्यात जर नाही लावलं तर आम्ही हे उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. हे लोक हे मेडिकल हिंद लॅब रक्ताची तस्करी कामगारांची करते, हे आम्ही थांबवणार.
आणि महामंडळाकडून लोकांचे काहीतरी मला वाटतं ऑपरेशन वगैरे मोफत केले जातात, त्या संदर्भात काय आपण विचारणा केली?
महामंडळाकडून असे मोफत ऑपरेशन वगैरे काही केले जात नाहीत. हे महात्मा फुले जन आरोग्य ह्याच्यामध्ये ते योजनेमध्ये बसवलं जातं आणि शासकीय योजना आहेत, आता मोफतच आहेत जी गंभीर आजाराचे वगैरे, तर हे जवळजवळ मोफत होत असतात. हे मंडळाकडून असं स्वतंत्र ऑपरेशन विभाग, ऑपरेशन दवाखाना असं काही नाही, हे वास्तविक आहे.
मावशी आली.
तर रक्त काढलेल्या मावशी आलेल्या आहेत, ह्या तुम्हाला आणि काय सांगतील की तिथं तुम्हाला कशा पद्धतीचं वागणूक मिळाली,
मावशी सांगा तुम्ही. मावशी तुम्हाला काय म्हणले रक्त तपासणी करताना त्यांनी?
काहीच म्हणलं नाही, सांगितलं नाही.
मग रक्त तपासणी करताना कशासाठी करताय काय विचारलं नाही का तुम्ही त्यांना?
काय नाही, एवढं कशाला म्हणलं तर त्याने तीन प्रकारचं म्हणले एवढंच.
मग रक्त तपासणी कंपल्सरी म्हणले का कसं त्यांनी?
नाही,
रक्त तपासणी कंपल्सरी, पण तुम्हाला माहिती दिलेली नाही ती कशासाठी रक्त तपासणी काय.
तीन बाटल्या खायला. हा, काय नाही ते दिली माहिती.
कोणकोणते आजार,
तुम्हाला खायला काय दिलं का तिथं? काय अल्पोपहार काय?
काय काय आजार नाही म्हणून सांगितलं मी
रक्त तपासणी घेतल्यानंतर तुम्हाला खायला काय बिस्किट पुडा वगैरे काय दिलं का?
काय नाही दिलं, नाही दिलं.
काहीच नाही दिलं.
म्हणजे अशा प्रकारचा या सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे. तो आम्ही भ्रष्टाचार बाहेर काढल्याशिवाय संघटनेच्या वतीनं थांबणार नाही. आता मिशन आमचं सुरुवात झालं.
घोषणा द्या काय.
राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचा, राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचा, कामगाराला हक्काचे घर, कामगाराला हक्काचे घर, कामगाराला आरोग्याचा लाभ, भांडी पेटी कामगाराला मिळालीच पाहिजे, कामगाराला भांडी पेटी कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही, हे आमच्या हक्काचे.